सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये भारतीय जनता पार्टीने ऐतिहासिक यश संपादन करत शहराच्या राजकारणात नवा अध्याय लिहिला आहे. तब्बल नऊ वर्षानंतर झालेल्या या निवडणुकीत भाजपने प्रथमच एकशे दोन जागांवर उमेदवार उभे करत पूर्ण ताकदीने मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला होता. सोलापूरच्या मतदारांनी भाजपवर विश्वास दाखवत मतदानरूपी भरभरून आशीर्वाद दिला असून तब्बल सत्याऐंशी नगरसेवक भाजपाचे निवडून आले आहेत. या घवघवीत यशानंतर भाजपच्या गटनेतेपदी कोणाची निवड होणार याकडे संपूर्ण सोलापूरकरांचे लक्ष लागले होते. अनेक इच्छुकांनी या पदासाठी जोरदार प्रयत्न केल्याचे चित्र दिसत होते. मात्र पक्षशिस्त, संघटनात्मक अनुभव आणि नेतृत्व गुणांचा विचार करत भारतीय जनता पार्टीने नरेंद्र काळे यांची गटनेतेपदी सर्वानुमते निवड केली आहे. ही निवड पालकमंत्री जयकुमार गोरे, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, शहरातील तिन्ही आमदार तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांच्या एकमताने करण्यात आली. नरेंद्र काळे यांनी यापूर्वी विरोधी पक्षनेते म्हणून केलेले प्रभावी काम, शहराध्यक्षपदाच्या काळात पक्षबांधणीसाठी दिलेले योगदान आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्याची त्यांच्या नेतृत्व कौशल्ये या सर्व बाबींचा सखोल विचार करून पक्षश्रेष्ठींनी हा निर्णय घेतला. नरेंद्र काळे यांच्या निवडीमुळे सोलापूर महानगरपालिकेत भाजपाचे संघटन अधिक मजबूत होईल, तसेच शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास पक्ष कार्यकर्ते आणि नागरिकांमधून व्यक्त केला जात आहे.
दोन ब, तीन ब.
नमस्कार, राजू बालराज पाटील, प्रभाग क्रमांक तीन अ.
चार ब ऐश्वर्या साखरे, त्यानंतर चार ब अनंत जाधव, गायकवाड वंदना.
जय भीम. मी वंदना अजित गायकवाड, प्रभाग क्रमांक चार अ.